Welcome back to N B English Academy. आजच्या या व्हिडिओमध्ये खऱ्या अर्थाने आपण मे आणि MIGHT या दोन शब्दामधील फरक आपण समजून घेणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक बालाजी सर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू मे आणि MIGHT मधील फरक काय आहे. हे पहा, मे आणि MIGHT हे दोन्ही शब्द अत्यंत मिळते जुळते आपण म्हणूया, कारण या दोन शब्दांचा वापर इंग्लिशमध्ये कसा केला जातो आपण या ठिकाणी सविस्तर समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू. चला, मे आणि MIGHT कुठे पाहतोय? दोन्हीचा अर्थ होत अर्थ होतो शक्यता, शक्यता असणे, शक्यता असणे, पॉसिबिलिटी. ओके, पॉसिबिलिटी मग कसं असेल? मे आणि MIGHT मध्ये फरक असा आहे, मे म्हणजे थोडक्यात स्ट्रॉंग पॉसिबिलिटी म्हणू आणि MIGHT म्हणजे लेस पॉसिबिलिटी असं म्हणू. दोन्हीचाही अर्थ शक्यता असणे असा जरी होत असेल तर मेचा जो उपयोग होतो थोड्या मोठ्या प्रमाणात केला जातो, मात्र MIGHT हे कमी प्रमाणात या ठिकाणी वापर केल्याचा पाहायला मिळतो. समजून घेऊ आपण एक एक टॉपिक या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी चला विद्यार्थी परिवारांनो, सगळ्यांनी व्यवस्थित बोर्डाकडे पाहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे मे आणि MIGHTचा वापर कसा केला जातो. तर चला पहिल्यांदा आपण पाहू मे. मेचा वापर कसा केला जातो. मेचा वापर आपण बरेचदा पाहिलं, परमिशन घेतानाही मेचा वापर आपण या ठिकाणी केलेले पाहायला मिळतं. आपण दररोजच्या जीवनामध्ये कार्यालयामध्ये जात असताना, शाळेमध्ये प्रवेश करत असताना, इथे आपण वडीलधारी व्यक्तींच्या ऑफिसमध्ये प्रवेश करत असताना आपण परवानगी मागतो. May I come in, may I come in sir, मी आत येऊ शकतो का सर? अशा पद्धतीची परमिशन आपण या ठिकाणी घेऊ शकतो. May I come in sir, मी आत येऊ शकतो का? हे पहा, आपण या ठिकाणी परमिशन घेताना सुद्धा या ठिकाणी आपण बघितलं मे आत येऊ शकतो का सर किंवा मॅडम, आपण या ठिकाणी असं अशा पद्धतीने समोर शब्द घेऊ शकतो. May I come in, मी आत येऊ शकतो का, हे आपण या ठिकाणी परमिशन मागण्यासाठी खऱ्या अर्थाने मेचा वापर करतोय. इथे याचं उत्तर देत असताना, परमिशन देत असताना बघा, परवानगी घेत असताना आपण may I come in sir असं बोललेलं आहे, मात्र परवानगी देत असताना, परवानगी त्यांच्याकडनं आपण घेत असताना मात्र आपण काय करतो इथे, हे बघा, त्यांनी आपण जेव्हा परवानगी देतात, समोरची व्यक्ती जेव्हा आपण जेव्हा आपल्याला परवानगी देतात तेव्हा त्यांनी काय म्हणतात, अशा पद्धतीची you may come in असं इथे मे I इथे कम इन घ्यावं लागेल, come in, sorry, may I come in sir असं हा वाक्य या ठिकाणी आपण घेतलं आणि you may come in असं या ठिकाणी वाक्यरचना केला जातो. कसं होईल हे बघा, तुम्ही आत येऊ शकता किंवा तू आत येऊ शकतोस अशा पद्धतीची इथे मे घेऊन परमिशन आपण घेऊ शकतो. ओके, बघा असे खूप सारे वाक्य आपण परमिशन घेत असताना इंग्लिशमध्ये बोलू शकतो. May I use your mobile phone, मी आपला मोबाईल फोन वापरू शकतो का?
त्यांनी उत्तर देऊ शकतात, Yes, you may use my mobile phone. किंवा एकदम छोट्या वाक्यामध्ये म्हणजे you may म्हणाले तरी चालेल, केवळ you may एवढं जरी म्हणाले तरी ते आपल्याला परमिशन देत आहेत असं याचा अर्थ या ठिकाणी केला जातो. May I use your laptop? Yes, you may एवढं म्हणाले तरी चालेल. मी आपला लॅपटॉप वापरू शकतो का? हो, त्यांनी म्हणतात हो, तुम्ही हा लॅपटॉप वापरू शकता, असं त्यांचं उत्तर या ठिकाणी राहू शकतं. अशा पद्धतीची परमिशन आपण या ठिकाणी घेत असतो मे या शब्दांचा वापर करून. मात्र ही शब्दरचना लक्षात ठेवायची आहे. ओके, चला पुढे कुठे वापरता येतं मेचा वापर कुठे वापरता येतं पहा. मे परमिशन घेताना आपण या ठिकाणी वापरलेला आहे. मेचा वापर खऱ्या अर्थाने आपण वाक्यामध्ये पाहू मेचा वापर आणि कुठे या ठिकाणी वापरला जातो. पहा इकडे लक्ष द्या. May subject plus may plus V one plus object अशा सूत्राच्या सहाय्याने आपण मेचे वाक्य या ठिकाणी बनवू शकतो. म्हणजे कसं होईल पहा की एखादी गोष्ट पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के एखादी घटना, एखादी गोष्ट पूर्ण होत असेल, होऊ शकते, अशा प्रसंगी आपण मेचा वापर या ठिकाणी करत असतो. म्हणजे कसं होईल पहा, आपण म्हणू की I may speak English. हे पहा या ठिकाणी एक वाक्य मी दिलेलं आहे, I may speak English म्हणजे मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो. म्हणजे काय होईल या वाक्यामध्ये पॉसिबिलिटी आहे, बट या ठिकाणी पॉसिबिलिटी शक्यता शंभर टक्के दर्शवली जात नाहीये. I may speak English, मी इंग्रजी बोलू शकतो, पण कसे मी इंग्रजी मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो, मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो म्हणजे इंग्रजी बोलण्याची जी शक्यता आहे ते पन्नास साठ टक्क्यावरती येऊन थांबलेली असते, शंभर टक्के नाही. हे पहा टक्के म्हणजे काय कुठे लिहिलेलं नसतं, परंतु टक्केवारी हे तुम्हाला सांगण्यासाठी समजण्यासाठी या ठिकाणी मी सांगतोय की पन्नास साठ टक्के येऊन थांबलेली असते. म्हणजेच माझी इंग्रजी बोलण्याची जे शक्यता आहे पन्नास साठ टक्के आहे, म्हणजेच एकंदरीत मी शंभर टक्के इंग्लिश बोलू शकत नाही. म्हणजे I may speak English, मी इंग्रजी बोलू शकतो, मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो असं या वाक्याचा या ठिकाणी अर्थ होत असतं. Okay, I may speak English, मी कदाचित इंग्लिश बोलू शकतो असं या ठिकाणी याचा अर्थ होत असतं. I may go to Mumbai, मी मुंबईला कदाचित जाऊ शकतो, म्हणजे मुंबईला जाण्याची शक्यता आहे, बट पन्नास ते साठ टक्क्यावरती आपण या ठिकाणी गृहीत धरूया. Okay, I may play cricket, me cricket कदाचित खेळू शकतो. Yes, I may write a story, मी कदाचित कथा लिहू शकतो. अशा पद्धतीची वाक्यरचना या ठिकाणी खऱ्या अर्थाने केले जातात, आपण या ठिकाणी पाहतोय. पहा कसं म्हणतोय, I may speak English. आता या ठिकाणी मेच्या ऐवजी समजा आपण माइट घेतलं, हे बघा I might speak English, याचा अर्थ असं होईल, हे पहा इथे माइट घेतलेला आहे, I might speak English, म्हणजे याचा अर्थ असं होईल की मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो, परंतु इथे जी स्ट्रॉंग पॉसिबिलिटी मे वापरल्याने झालेलं होतं ते स्ट्रॉंग पॉसिबिलिटी इथे माइट सोबत नसते, अत्यंत लेस पॉसिबिलिटी असते. लेस पॉसिबिलिटी म्हणजे माइट जेव्हा आपण वाक्यात वापरतो तेव्हा त्याचा अर्थ कसा होईल की I might speak English, म्हणजे मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो, परंतु ना के बराबर असं म्हणतात ना, पूर्णपणे एक मला वाटतं पाच टक्के दहा टक्के एवढंही नाही, पाच टक्क्यापेक्षा कमीही आपण म्हणू, जे की अत्यंत कमी शक्यता असते, पाच टक्क्यापेक्षाही कमी असं आपण या ठिकाणी गृहीत धरूया, कारण अत्यंत कमी शक्यता आहे की मी इंग्रजी बोलू शकतो पण खात्री नाही. मी कदाचित इंग्रजी बोलू शकतो, I might speak English, मी कदाचित इंग्लिश बोलू शकतो परंतु खात्री नाही. अशा वेळी आपण या ठिकाणी माइटचा वापर प्रामुख्याने करत असतो, एकंदरीत कमी पॉसिबिलिटी. एक आणखी उदाहरण घेऊ बघा, it may, याला आपण रफ करूया. पहा या ठिकाणी जागा आपल्याला पाहिजे, आपल्याला रफ करू आणि इथे खऱ्या अर्थाने आपण समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू. हे पहा आपण या ठिकाणी जागा केलेली आहे. पहा it may rain today, हे पहा इथे मे वापरलेला आहे. आणखी एक वाक्य खाली घेऊ, sorry it may it may it may झालं. आता it might rain today. आता या दोन वाक्यामध्ये काय फरक आहे आपण समजून घेऊ. ओके, इथे माइट आहे आणि इथे मे आहे. पहा it may rain today, आजचा जो वातावरण आहे अत्यंत ढगाळ आहे, सर्वत्र पाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. ओके, म्हणजे ढगाळ वातावरण दिसते आज, वातावरण अत्यंत ढगाळ दिसते म्हणजे या ठिकाणी पाऊस पडू शकतो अशी खात्री आपल्याला या ठिकाणी वाटते. म्हणजे पन्नास ते साठ टक्के सतरा टक्के जवळपास पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दर्शवली जाते, वर्तवली जाते, दिसत असते. तेव्हा आपण काय म्हणतो, it may it may rain today, आज पाऊस पडण्याची शक्यता दिसते. म्हणजे जवळपास पन्नास साठ टक्के असं वाटतं की पाऊस पडू शकतं, कदाचित पाऊस पडू शकत नाही, पडू शकतो किंवा पडू शकत नाही. म्हणजे अशा प्रसंगी आपण मेचा वापर या ठिकाणी करतोय. It may rain today, आज पाऊस पडू शकतो, आज कदाचित पाऊस पडू शकतो, आज कदाचित पाऊस पाऊस पडू शकतो, अशा प्रसंगी आपण या ठिकाणी मेचा वापर केलेला आहे. त्याच प्रसंगी जेव्हा माइटचा वापर ते करतोय, it might rain today, म्हणजे काय होईल, आज कदाचित पाऊस पडू शकतो, परंतु इथे तुम्हाला खात्री दिली जात नाही, पाऊस पडण्याची खात्री इथे तुम्हाला दिली जात नाही. म्हणजे कमी अत्यंत कमी शक्यता या ठिकाणी दर्शवली जाते. आपण थोडक्यात सांगतोय म्हणजे ना के बराबर असं म्हटलं तरी या ठिकाणी चुकीचं नाही. बघा आणखी उदाहरण खूप सारे घेऊ शकतो.
I may I may buy a new car. मी कदाचित नवीन कार खरेदी करू शकतो. I may buy a new car. मी कदाचित नवीन कार खरेदी करू शकतो. या ठिकाणी मेचा वापर झालाय. ओके, इथे पन्नास ते साठ टक्के या ठिकाणी आपल्याला गॅरंटी देता येतं, खात्री देता येतं की मी कदाचित कार खरेदी करू शकतो. परंतु मेच्या ठिकाणी जर मी माईट वापरलं की I might buy a new car, म्हणजे इथे याचाही अर्थ असा होतो की मी कदाचित नवीन कार खरेदी करू शकतो, परंतु वाक्यामध्ये माईट वापरलेलं असल्याने या ठिकाणी मी पूर्णपणे खात्री देऊ शकत नाही, अत्यंत कमी शक्यता आहे, म्हणजे मी कार खरेदी करण्याची अत्यंत कमी शक्यता आहे असं हे माईट वापरल्यानंतर आपल्याला समजून येतं. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मे आणि माईट या दोन वाक्यांचा उपयोग आपल्याला पाहायला मिळाला. ओके, चला आपण या ठिकाणी तुम्हाला वाक्य देतोय, हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मला तुम्हाला तुम्ही सांगणार आहात, त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य मी देणार आहे, त्या वाक्यांचा अर्थ मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. Nidhu and Naitik, Nidhu and Naitik may write a story. Okay, एक वाक्य मी दिले, Nidhu and Naitik may write a story. या ठिकाणी मी वाक्यरचना दिलेला आहे आणि या वाक्यासोबत मेचा अर्थ काय होणार, मेच्या ठिकाणी माईटचा अर्थ जर आपण माईट वापरलं तर याचा अर्थ काय होणार हे तुम्ही मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर हे वाक्यरचना मी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. Nidhu and Naitik may write a story, Nidhu and Naitik might write a story, हे दोन वाक्यांचा अर्थ तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी कळवायचा आहे. चला हे वाक्य एकदा रिव्हिजन करा. या वाक्यांचा अर्थ आता आपण दिलेले आहे. हे जे वाक्य तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे हे वाक्य म्हणजे खऱ्या अर्थाने आपण पूर्णपणे शिकून झालेलं आहे. तर चला एकदा पहा, वाक्य समजून घ्या आणि या दोन वाक्यांचा अर्थ Nidhu and Naitik may write a story आणि Nidhu and Naitik might write a story या दोन वाक्यांचा अर्थ कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे. ओके, चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक या ठिकाणी घेऊन येऊ. तोपर्यंत या ठिकाणी थांबू आणि तोपर्यंत मात्र या व्हिडिओचा सविस्तर अभ्यास करायचा आहे. ओके, तोपर्यंत thank you.